Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहतात JN news. पाहूया सविस्तर बातमी. जत येथील डॉक्टर अमोल यमगर यांना नुकताच गुवाहाटी येथे भरविण्यात आलेल्या राष्ट्रीय परिषदेत ॲप्रिशिएशन अवॉर्ड हा मानाचा पुरस्कार देण्यात आला. डॉक्टर यमगर हे मूळचे जत येथील आहेत. ते सध्या अंधेरी, पश्चिम मुंबई येथे वास्तव्यास आहेत. मुंबई येथे doctor Amol small animal healthcare या नावाने स्वतःचे क्लिनिक चालवतात. गेल्या 10 वर्षापासून ते या क्षेत्रात पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, ससा, कासव व वन्य प्राण्यावर उपचार व यशस्वी शस्त्रक्रिया करतात. डॉक्टर अमोल यांच्या मार्गदर्शनाखाली सात सहकारी काम करतात. त्यांच्या क्लिनिकमध्ये एक्सरे, सोनोग्राफी, हाडांच्या शस्त्रक्रिया, दातांच्या शस्त्रक्रिया आणि सर्व लहान मोठ्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया केल्या जातात. डॉक्टर अमोल यमगर यांचे शालेय शिक्षण हे the friends association Jat संस्थेच्या बाल विद्या मंदिर व जत हायस्कूल जत येथे झाले आहे. तर येथील श्री रामराव विद्या मंदिर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज जत या ठिकाणी त्यांचे उच्च माध्यमिक शिक्षण झाले आहे. वैद्यकीय शिक्षण हे मुंबई पशुवैद्यकीय महाविद्यालय, परेल, मुंबई या ठिकाणी झाले आहे. पदव्युत्तर शिक्षण नवसारी, गुजरात येथे तर PhD Mumbai येथे पशुवैद्यकीय महाविद्यालयात केली आहे. पदव्युत्तर शिक्षण आणि PhDमध्ये डॉक्टर अमोल यांनी प्राण्यांच्या शस्त्रक्रियेबद्दल संशोधनात्मक काम केलं आहे. आतापर्यंत विविध प्राण्यांच्या चॅरिटेबल संस्थांमध्ये अल्प मानधनावर त्यांनी काम केलं आहे. नुकतेच Indian Society for Veterinary Surgery ISVS या राष्ट्रीय पातळीवरील संघटनेतर्फे पशुवैद्यकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या पशुवैद्यकांना पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. यामध्ये डॉक्टर अमोल यांना दिनांक 18 ते 20 डिसेंबर 2024 या दरम्यान राष्ट्रीय परिषद गुवाहाटी, आसाम येथे भरलेल्या वार्षिक संमेलनात ॲप्रिसिएशन अवॉर्डाने मान्यवरांच्या उपस्थित सन्मानित करण्यात आले. डॉक्टर अमोल यमगर हे पशु, पाळीव प्राणी या संदर्भातील मार्गदर्शक लेखन वैद्यकीय नियतकालिकातून स्तंभलेखन व नियमित मासिकात व वर्तमानपत्रात करतात. त्यांना दुसऱ्यांदा मिळालेले हे राष्ट्रीय पातळीवरील पारितोषिक आहे. त्यांना दोन वेळा मिळालेल्या देश पातळीवरील पुरस्काराबद्दल त्यांच्यावर वैद्यकीय क्षेत्राबरोबरच सर्व क्षेत्रातील मान्यवरांकडून कौतुकाचा वर्षाव होत आहे.